स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण बेसन लाडू ही रेसिपी पाहणार आहोत. अजिबात चिकटत नाही, खूप सुंदर आणि कमी वेळात होणार आहे. सर्वप्रथम आपण तूप घेतलं आहे दोन चमचे, त्यामध्ये तूप भरपूर लागतं आणि तूप छान गरम झालं की आपण अर्धा किलो बेसन जे आपण हरभऱ्याची डाळ भाजून घेतली होती, त्यामुळं आपल्याला जास्त वेळ बेसन लाडूला लागणार नाही, कमी वेळामध्ये आणि खूप सुंदर चवीला पण एकदम भन्नाट असे लाडू होणार आहेत. मंद गॅसवर आपण सारखं भाजायचं आहे, अधूनमधून तूप टाकायचं आहे. अर्धा किलो बेसनला मी एक वाटी तुपाचा वापर केला आहे, पण मी अधूनमधून तूप टाकले, एकदम टाकलं नाही. <clears throat> छान असं मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. अजिबात वेळ लागत नाही. जसा बेसन लाडूला वेळ लागतो, आपण जर बिन भाजता डाळ घेतली दळून तर त्या लाडूला खूप वेळ लागतो. म्हणलं चला आपण असं ट्राय करूया. खूप सुंदर चव तर एकदम सुंदर लागते आणि वेळ पण कमी लागतो. अर्धा गॅ अर्धा तास लागला मला मंद गॅसवर भाजून लाडू करायला, कारण मी एकदम मंद गॅसवर भाजला आहे. हे बघा अशा प्रकारे. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं आहे. अधूनमधून आपण तूप टाकत आहोत. तूप ह्या लाडूला जास्त लागतं, पण एकदम नाही टाकायचं, म्हणजे आपल्याला जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित भाजता येईल म्हणून अधूनमधून टाकत राहायचं आहे. आणि अशा प्रकारे हलवून घ्यायचे. मंद गॅसवर बरोबर अर्धा तास लागतो, जास्त वेळ लागत नाही. असं हलवून घ्यायचं आहे आणि लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि कमेंट्स करायला, शेअर करायला पैसे लागतात का हो? नाही लागत ना. मग एक जे नवीन यूट्यूबर आहे त्यांच्यासाठी तुम्ही तेवढं तर करू शकता. हे बघा असं पूर्णपणे आपलं भाजून झालं आहे. आपण ते गोठळ्या मोडतोय, त्यामध्ये वेलची पूड टाकतोय आणि दीड वाटी आपण पिठी साखर टाकणार आहोत. तुम्हाला गोड ज्या प्रमाणात हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. जेव्हा कोमट असेल बेसन पीठ तेव्हा आपण त्यामध्ये पिठी साखर टाकायची आहे, म्हणजे छान असं एकत्र होतं. <clears throat> मला ते लाडू वळायला वेळ नव्हता म्हणून मी दुसऱ्या दिवशी वळले, पण ते थंडी असल्यामुळं ते कडक झालं म्हणून मी जरा मिक्सरला फिरवलं, पण मिक्सरला फिरवल्यावर पण खूप छान असं एकत्र होतं. हे बघा किती सुंदर असे लाडू तयार होत आहेत.
अगदी वळायला पण सोपे आणि तूप पण अगदी खूप प्रमाणात नाही. हे बघा किती सुंदर झालेत आणि चव तर एकदम भन्नाट लागते. आपण डाळ भाजून घेतल्यामुळं कमी वेळात लाडू तयार होतात. ज्यांना झटपट करायचे आहे त्यांनी अगोदर काय करायचं आहे, मध्यम गॅसवर खमंग अशी डाळ भाजून घ्यायची, नंतर ती दळून आणायची आहे आणि मध्यम गॅसवर अर्धा तास ती छान अशी भाजून घ्यायची आहे. मध्ये मध्ये तूप टाकून खूप सुंदर असे लाडू तयार होतात. चला मग पटापट लाईक करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं आणि कमेंट्स करायला तर अजिबात विसरायचं नाही. जे बेल आयकनचं बटन आहे ते पण दाबायचं आहे, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. अशा प्रकारे आपण बेसन लाडूची रेसिपी पाहिली आहे. video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.